Marathwada Mukti Sangram din अतिशय सुंदर व सोपे भाषण. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, मी आदित्य, तुम्हा सर्वांना माझे वंदन. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. त्यानिमित्त आपण सर्वजण येथे जमलो आहोत. तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. हा दिवस मराठवाड्याच्या जनतेच्या स्वातंत्र्याच्या संघर्षाच्या स्मृतीस आठवतो. मराठवाड्यातील लोकांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी निजाम शासनाशी केलेल्या जिद्दी संघर्षाच्या अनेक घटनांची या दिवशी स्मृतीच्या प्रकाशात आणता येतात. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ह्या दिवशी मराठवाडा भारतीय संस्थानात विलीन झाला. पूर्वी मराठवाडा या प्रदेशावर हैदराबादचे निजाम शासन करत होते. तो तेथील जनतेवर अन्याय करत असत. त्यामधून बाहेर पडण्याची गरज तेथील जनतेला होती. त्यामुळे हा मुक्तीसंग्राम लढला गेला. मराठवाडा मुक्तीसंग्राम ह्या ऐतिहासिक संघर्षाचा महत्त्व आजही अमूल्य आहे. तो आपल्या स्वातंत्र्याच्या अधिकारासाठी येथील लोकांच्या संघर्षाचे प्रतीक आहे. आजच्या काळात जेथे अनेक लोकांमध्ये सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय विभाजने उभारली जातात, तेथे मुक्तीसंग्रामाच्या संघर्षाची स्मृती एकतेची भावना वाढवते. धडक कारवाईमुळे झाली निजाम राजवट पूर्ण खिळखिळी. गुलामगिरीचे तोडुनी साखळदंड, स्वतंत्र झाली मराठवाडा भूमी. जाण ठेवूनी भूमिपुत्रांच्या त्याग बलिदानाची. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.